राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात काल भारतामधून बांगलादेशमध्ये किती कांदा एक्सपोर्ट झाला, तसेच त्या एक्सपोर्ट कांद्याला काल बॉर्डरवरती काय बाजारभाव निघाले, बाजारभावामध्ये काही बदल होते का, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, गेल्या दोन दिवसात आपण रिपोर्ट हा टाकला नाही, कारण पंधरा ऑगस्ट रोजी कांद्याची निर्यात ही बंद होती आणि दर शुक्रवारी बॉर्डरवरती आयात निर्यात ही बंद असते, त्यामुळे दोन दिवस निर्यात ही बंद होती. मित्रांनो, काल पुन्हा एकदा भारतामधून बांगलादेशमध्ये निर्यात ही सुरू झालेली आहे. तर पाहूयात काल बॉर्डरवरती काय परिस्थिती होती. तर मित्रांनो, काल गोजेडांगा बॉर्डर येथून एकोणीस गाड्यांची एक्सपोर्ट ही झालेली आहे. तर मेहंदीपूर बॉर्डर येथून तेवीस कांदा गाड्यांची एक्सपोर्ट ही झालेली आहे. हिली बॉर्डर येथून चौदा कांदा गाड्यांची एक्सपोर्ट ही काल झालेली आहे. अशा टोटल तिन्ही ठिकाणाहून मिळून छप्पन्न कांदा गाड्यांची एक्सपोर्ट ही काल भारतामधून बांगलादेशमध्ये झालेली आहे. बाजारभाव जर पाहिले तर मध्य प्रदेश येथील कांदे साठ रुपयापासून त्रेसष्ट रुपये किलोपर्यंत काल बॉर्डरवरती मध्य प्रदेश येथील कांदे विकले आहेत. तर नाशिक जिल्ह्यातील कांद्याला चौसष्ट रुपयापासून पासष्ट रुपये किलोपर्यंत बाजारभाव काल बॉर्डरवरती निघालेला आहे. तर गुजरातचा कांदा एकसष्ट रुपयापासून त्रेसष्ट रुपये किलोपर्यंत गुजरात येथील कांद्याला काल बॉर्डरवरती बाजारभाव निघाले आहे. तर मित्रांनो, नगर येथील कांदा काल बॉर्डरवर नव्हता. तर मित्रांनो, काल बाजारभावामध्ये मागील बाजाराच्या तुलनेमध्ये एक रुपयांची घसरण किलोमागे झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.